भाजपने माझ्यासोबत धोका केला, ज्या दिवशी मी धोका देईल तेव्हा सरकार राहणार नाही, महादेव जानकर यांचा इशारा. भाजपनं माझ्यासोबत धोका केला, मात्र ज्या दिवशी मी यांना धोका देईल त्या दिवशी यांचे सरकार राहणार नाही, असा रोखठोक इशारा महादेव जानकर यांनी दिला आहे. तसेच परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यावरही ठाम असल्याचे त्यांनी सांगितले आहे. परभणीत राजपाच्या लोकसभा विजय निर्धार मेळाव्यात महादेव जानकर बोलत होते.
साहेब माझे जवळचे भाऊ, फडणवीस साहेब माझे जवळचे भाऊ आणि पंकजा मुंडे माझी बहीण. परंतु ऐनवेळी एकही जागा लोकसभेला आणि विधानसभेला भारतीय जनता पार्टीने सोडली नव्हती. मला परभणीचं नाव हे देशात मोठं होईल, देशात.
भाजपने माझ्यासोबत धोका केला, ज्या दिवशी मी धोका देईल तेव्हा सरकार राहणार नाही, महादेव जानकर यांचा इशारा.
मला खासदार होण्यासाठी नाही तर देशाचा नेता तुमच्या गावातून मला व्हायचा आहे, ही संधी तुम्ही मला दिली. त्यांनी धोका दिला बरं का, तरी कुणावर राहायचा? गुट्टे साहेबांनी मला ज्या ज्यावेळेस राज्यसभेत विचारलं तर गुट्टे साहेब मी काय तुम्हाला सांगितलं, मतदान आपण महायुतीला द्यायचं. त्यांनी धोका केलाय, आपण धोका करायचा नाही. आणि मी ज्यावेळेस धोका करायला सुरुवात करीन तेव्हा ह्यांचं सरकार राहणार नाही, हे मला विश्वास आहे.